हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा तुमच्या सर्वांचे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर बघा, संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि आज मिस्टरांना डिस्चार्ज मिळालेला आहे दवाखान्यातून. त्यांचे किडनी स्टोनचे ऑपरेशन केले, त्यामुळे तिकडंच चार पाच दिवस होतो. तर त्यामुळे मला काही ब्लॉग वगैरे बनवता आला नाही आहे, कारण माझ्या पाठीमागे खूप धावपळ होती, एकटीच होते घरी. त्यामुळे घरी यायचं, घरचं काम करायचं, घरी टिफिन बनवायचं, सगळा स्वयंपाक, परत तिथून टिफिन घ्यायचा, परत तिथं हॉस्पिटलमध्ये जायचं, त्यांना डबा वगैरे द्यायचा. त्यामुळे सकाळ संध्याकाळ माझ्या पाठीमागे फक्त धावपळ होती. त्यामुळे मला काही ब्लॉग बनवता जमलेच नाही, त्यामुळे माझे व्हिडिओ काही आठवड्यामध्ये पडलेच नाहीत. त्यासाठी सगळ्यांची माफी मागते मी, कारण कसं आहे माहिती आहे का, एक जण असेल ना तर खूप धावपळ होते अशा वेळेला, त्यामुळे मग मला काही जमलंच नाही आहे ते. तर त्या आज तर बघा माझी आई, पप्पा, दीर आले होते, भ पाहुणे भरपूर आले होते घरी. ज्या दिवशी आम्ही आलो ना त्या दिवशी ते पण आले होते. तर बघा, ज्या दिवशी आई पप्पा आले होते त्या दिवशी थोडासा ब्लॉग मी रात्रीचा टाकला होता आणि नंतर ना जेवण वगैरे केलं. आणि हा जो ब्लॉग आहे तो आता सकाळचा चालू झालेला आहे. अशी मिळून मी कालचा आणि आजचा असं दोन्ही मिळून मी ब्लॉग ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. तर बघा, मी आणि आई आलेलो आहे दुकानामध्ये. तर दुकानामध्ये आलो आहे कारण आज करायचे आहेत आम्हाला डिंकाचे लाडू मिस्टरांसाठी, कारण पेशंटसाठी डिंकाचे लाडू केले ना तर त्यांचे ते जखम वगैरे भरून यायला तर मदत होते. त्यामुळे म्हणलं चला म्हणलं आज आपण डिंकाचे लाडू वगैरे करून घेऊया, आई आहे तोपर्यंत आपल्याला मदत होते. त्यामुळे मग आई आहे तोपर्यंत मग आम्ही जाऊन खालून बाजार आणला. एक किलो खारीक आणली, दीड किलो खोबरं आणलं, परत खजूर आणले आहे, पावशेर आणली खजूर, आणि बदाम काजू काय घरातच होते त्यामुळे ते काय आणले नाहीत. एक किलो गूळ आणला आणि डिंक आणला पावशेर, असं मिळून सगळं आणलं. आणि गावाकडनं आईने येताना तूप आणलं होतं एक किलो, आणि भाऊजीने पण आणलं होतं, दीर आलेत ना त्यांनी पण येताना आणलं होतं अर्धा किलो तूप. तर म्हणलं आता सांगितलं तुम्ही फोन करून तूप असेल तर घेऊन या, कारण मला लाडू बनवायचे आहेत आणि लाडू कसे तुपामधले असतील तर ते पौष्टिक चांगलेच आहे पेशंट. जे कोणी खात नाही ना त्यांनी तेलात केले तरी चालतील, पण मला कसं आहे आमच्या घरामध्ये सगळ्यांना तूप आवडतं, त्यामुळे मग मी तुपातच केलेले आहेत. तर बघा, जे अर्धा किलो भाऊजीने तूप आणलं होतं ना मी ते कढईमध्ये ओतून घेतलेलं आहे, कारण मला आता ह्याच्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, सगळं जे साहित्य आहे ना, बदाम, काजू, खारी, खोबरं हे सगळं तळून घ्यायचं आहे. मी भाजणार पण नाही, मी चांगलं असं तळून घेणार आहे तेलामध्ये, तुपामध्ये सॉरी. तर बघा, तूप एकदम गरम झालेलं आहे आणि गावाकडचं एकदम मस्त आणि प्युअर तूप आहे बरं का, छान वास एकदम भारी येत होता तुपाचा. तर बघा, तुपामध्ये पहिल्यांदा मी काजू भिजून असं काजू घेतले जरा भाजून मस्त असे लालसर. काजू आणि बदाम काय करायचं माहिती आहे का, थोडंसं मंद आचेवरतीच चांगलं भाजून घ्यायचं, ते करून का नाही मग काजू लगेच भाजले जातात, बारीक गॅसवरती भाजायचे नाही तर ते लगेच करपले जातात. त्यामुळे ना थोडासा बारीक गॅस करायचा आणि भाजायचे, त्यामुळे ते चांगले भाजले जातात आणि कडक पण होतात आणि बारीक लगेच चांगले होतं सगळं ते. तर बघा, बदाम पण मी टाकले आहेत.
तर चांगले थोडेसे लालसर असे होईपर्यंत मी तेलामध्ये ते चांगले भाजून आणि असे तळून घेतलेले आहेत. ज्यांच्याकडे तूप कमी असेल ना तर त्यांनी भाजून जरी घेतले ना असं तेलामध्ये तरीही चांगलं लागतं, पण माझ्याकडे आहे म्हणून मी आपलं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, कारण मला तळूनच करायचे होते लाडू ते.
कारण
तळलेल्या लाडूमध्ये तूप वगैरे भरपूर असेल ना तर ते लाडू खूप छान लागतात. ज्यांना कोणाला आवडत नाही त्यांच्याशी नाही, पण मला खूप आवडतं आणि आमच्या घरच्यांनाही सगळ्यांना तूप वगैरे आवडतं, तुपातले पदार्थ पण खूप आवडतात. त्यामुळे माझ्याकडे तुपा संपलं का मी लगेच गावाकडून सांगते आणायला. मी सांगितलं होतं घरी नसेल तर विकत तरी मला घेऊन द्या. कसं आहे, तूप घरामध्ये असेल ना तर आपल्याला तुपा आणि तुपामुळे कसं माहीत आहे का शरीराला चांगलं काहीतरी असं पौष्टिक भेटतं आपल्याला, सतत पण दुसरं काही खाता येत नाही. असं चिकन मटन खाण्यापेक्षा थोडंसं आठवड्यातून एक दोनदा तुपामधला शिरा वगैरे करून खाल्ला ना तरीही चांगलं असतं. आपल्याला सारखं काय भेटत नाही या कामाच्या धावपळीतून वगैरे काय मिळत नाही खायला करायला, त्यामुळे कधी कधी मी काय करते तूप गूळ चपाती वगैरे एकदम मस्त अशी चपाती बनवते, त्याच्यावरती साख गूळ किसून टाकते, तूप टाकते आणि मग मी खाते, कारण मला खूप आवडतं तसं. तर बघा माझ्या मी सगळं तळून घेतलं आहे एकदम असं बारीक गॅसवरती सगळं एकदम असं मस्त असं तळून घेतलेलं आहे. ते खारी खोबरं वगैरे सगळं असं घ्यायचं, चांगलं मस्त असं परतून घ्यायचं. त्यामुळे काय माहिती आहे असं म्हणजे आपल्याला लाडू पण व्यवस्थित बरेच दिवस राहतात. आणि आता हे लाडू मला वाटतं भरपूर होतील ह्याचे लाडू बरं का. तर एकदम मस्त असं सगळं व्यवस्थित खमंग तुपामध्ये भाजून घेतलं. तर बघा मी खोबरं किसायला घेतलं होतं, पण किसायला बराच वेळ जाईल म्हणून मग मी काय केलं त्याला मग बारीक बारीक अशा चिरलं, म्हणलं पटकन होऊन जाईल, म्हणलं बारीक चिरलं ना तर एवढं काय नाही, त्यामुळे मग मी बारीक होतं होईल एवढं बारीक चिरलं आणि मग म्हणलं ते भाजायला. आणि किसलं असतं तर ना तर ते तुपामध्ये जास्त मला परतता आलं नसतं, कारण त्याच्यामध्ये थोड्याशा काय खोबऱ्यामध्येच ते तूप गेलं असतं, बाकीच्याला काय लागलं नसतं. त्यामुळे मी काय केलं त्याचे तुकडे केले आणि भाजलं. आणि बघा माझं सगळं साहित्य भाजून झालेलं आहे तुपामध्ये. आणि पाहुणे आले होते सगळेजण घरी, बाहेर गेले होते दीर वगैरे ते सगळे आले होते. त्याने आल्या आल्या मला सांगितलं चहा बनवा म्हणून, तर मग मी चहा बनवायला घेतला. ते सगळं साईडला ठेवलं.
जे काही जे जे लाडूचं साहित्य मी तळून घेतलं होतं ते साईडला सारलं, किचन जरा आवरलं आणि म्हणलं पहिले चहाला ठेवायचं, कारण संध्याकाळचे पाच वाजत आले होते तरी.
मला
तर म्हणलं संध्याकाळच्या चहाची वेळ पण झालेली आहे, पटकन चहा वगैरे करायचा. आणि मला पण खूप कंटाळा आला होता, कारण सकाळपासून उभा राहिलेली होती ना, सकाळी स्वयंपाक केला सगळ्यांचा, परत सकाळचे कपडे भांडे आईने मदत केली, पण तरी पण आपलं वेगळं असतं. आणि तिने तिने काय चपात्या करू लागितल्या तोपर्यंत मी कपडे वगैरे सगळे धुतले, त्यामुळे सकाळपासून मला आरामच भेटला नाही. आणि परत गेलो खाली दुकानला, तिथून आल्यानंतर मग हे चालू झालं सगळं काम, त्यामुळे मला पण खूप कंटाळा आला. मला पहिला चहा बनवायचा, चहा घ्यायचा आणि मग नंतर काय असेल ते राहिलेल्या कामाला सुरुवात करायची. तर पटकन चहा वगैरे करून घेतला मी बघा, आणि चहा पण भरपूर केला होता. तर पटकन चहा ओतला, सगळ्यांना चहा वगैरे पटकन दिला.
तर माझे आम्ही पाच जण, ते आलेले पाच सहा जण, म्हणजे अशा आठ दहा कप चहा लागणार होता, त्यामुळे मी पातेलं भरून चहा केला होता. तर बघा आता झाला चहा वगैरे पिऊन, तर म्हणलं पटकन आता हे सगळं साहित्य बारीक करून घ्यायचं जे काय असेल ते. आणि खारीक वगैरे खूप कडक झाली होती चांगली, त्यामुळे जरा वेळ लागतो बरं का ह्याला. आणि थोडं थोडं टाकून जरी बारीक केलं ना तर लगेच होतं, जास्त टाकलं ना तर भांडं आपलं खराब होतं, त्यामुळे थोडं थोडं टाकायचं आणि मगच. आणि खजूरला काय करायचं, थोडं खोबरं बारीक झालं ना शेवटला काढायच्या वेळेस थोडं दोन तीन खजूर टा खजूर टाकायचे त्याच्यामध्ये, ते पण लगेच बारीक होतात. तर बघा पाटी भरून सगळं त्याचं कूट झालेलं आहे तयार बरं का. आणि ह्याच्यामध्ये गूळ वगैरे सगळं टाकले मी. गूळ पण काय केला बारीक करून घेतला अगोदर, आईने मला गूळ बारीक करून दिला. आणि मग मी काय केलं, ज्यावेळेला खारीक बारीक करायची होती ना त्यावेळेला ती खारीक बारीक करायची होती त्यावेळेला त्याच्यामध्ये मी काय केलं थोडा थोडा गूळ टाकत ती बारीक केलेली आहे, त्यामुळे गूळ पण सगळं व्यवस्थित मिक्स झालेला आहे त्याच्यामध्ये. तर बघा एवढं झाले आणि मी आणि आई बसलो लगेच लाडू वळायला. तर बरेच दिवस झाले लाडू वळलेच नव्हते, कारण दिवाळीमध्ये वळले होते त्यामुळे जमतच नव्हते जरा. आणि परत जे राहिलं होतं ना तूप ते पण मी त्याच्यामध्ये ओतलं बरं का, जे तळून घेतल्यानंतर जे पेलाभर तूप राहिलं होतं ना ते पण मी त्याच्यामध्ये ओतून घेतलं. म्हणलं परत ते तूप कोण खाणार म्हणलं तळलेलं, त्यामुळे मी सगळं त्याच्यामध्ये ओतलं. आणि बघा एवढं ताट भरून झाले होते आणि सगळे मिळून बरोबर न मोजता केले होते बरं का मी अंदाजपैकी, तरी परत मोजले मी तर शंभर लाडू बरोबर झाले. आणि बारीक पण आहेत चांगले मोठे मोठे लाडू केले होते, तर शंभर लाडू झाले बरं का तेवढ्या ह्याच्यामध्ये. तर मस्त आणि खरंच खूप सुंदर लाडू झालेले आहेत. तुम्हीही कधीही बनवा असे पौष्टिक लाडू, हे छान असतात मुलांना आपल्याला. सकाळी जरी नाश्त्याला एक लाडू खाल्ला ना तरी खूप चांगला असतं पेशंटसाठी म्हणा आपल्यासाठी. असं काय नाही की पेशंटसाठी पण आपल्यासाठी पण ते खूप चांगलं असतं. सकाळी सकाळी एक लाडू आणि एक ग्लास पाणी पिलं ना तर दिवसभर काय नाही टेन्शन, मस्त असं. तर नवीन काय बनवलं ना किचनवरती एवढा पसारा पडतो ना, तो ना इतका पसारा पडला होता ना, म्हणलं पटकन आता हे सगळं आवरायचं आणि मगच संध्याकाळच्या कामाला लागायचं. बघा संध्याकाळ रात्र झालेली आहे, अंधार पडलेला आहे बाहेर. तर हा होता माझा आजचा ब्लॉग. तुम्हाला आजचा माझा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि लाडूची रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा. आणि ज्या कोणी नवीन ताई असतील माझ्या चॅनलवरती त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब.